आपण पाहत आहात KARAD VARTA news network. प्रधानमंत्री ग्राम सडक अंतर्गत कराड दक्षिणमधील 9 कोटी 90 लाख रुपयांची विकास कामे प्रगतीपथावर. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून निधी मंजूर. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यात 134 कोटी 38 लाख रुपयांची विकास कामे होणार असून यापैकी कराड दक्षिणमध्ये 9 कोटी 90 लाख रुपयांची विकास कामे प्रगतीपथावर आहेत. भारतीय जनता पक्षाचे सातारा लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून आणि भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाला आहे. कराड दक्षिणमधील विविध विकास कामासाठी निधी मंजूर करावा याबाबत डॉक्टर अतुल भोसले सातत्याने प्रयत्नशील आहेत. त्यानुसार त्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कराड दक्षिणमधील रस्ते विकासाच्या कामासाठी निधी मिळावा अशी मागणी केली होती. त्यानुसार 9 कोटी 90 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून साकारण्यात येत असलेले MRL 10 NH 4 ते गोटे विजयनगर ते बिरोबा मंदिर ते विमानतळ रोड 2 कोटी 53 लाख आणि MRL 11 Kodoli ते वडगाव हवेली ते गणेश नगर रोड 4 कोटी 41 लाख ही दोन कामे प्रगतीपथावर आहेत. तर MRL 23 NH 16 ते गोवारे सयापूर टेंभू SH 142 ए रोड 2 कोटी 94 लाख हे काम निविदा प्रक्रिया स्तरावर आहे. या कामामुळे या भागातील दळणवळणाला अधिक चालना मिळण्यास मदत होणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.